एकूण किती वावेल्स आहेत?
5.
5. आणि एकूण कन्सोनंट किती आहेत बाळांनो?
26.
अरे कन्सोनंट 21. आणि सांगा मला, सुपर पॉवर कोणाला भेटली? वावेल्सला भेटली का कन्सोनंटला भेटली? वावेल्सला भेटली. सर्वात अगोदर कोणाला भेटली रे? एला भेटली. मग एला सुपर पॉवर मिळाल्यानंतर ये का उड्या मारू लागला का मला सुपर पॉवर? हा काय छोट्या भीमसारखं खूप लड्डू खाऊन खाऊन फायटिंग करू लागला का? हा परत ते वीर सारखं आकाशात उडू लागला का? तर काय केला रे ये ना मग? मदत. कोणाच्या आवाजासाठी मदत केला? कोणाला मदत केला येणे? वावेलला, कन्सोनंटला मदत केली. आणि कशासाठी मदत केली? का कन्सोनंट का खराब काम का? कन्सोनंटला कोणी त्रास देत होतं का? मग कशासाठी मदत केले?
त्याच्या आवाजासाठी.
त्यांचा आवाज परिपूर्ण होण्यासाठी मदत केली. Very good. मग आज आपल्याला सर्वात अगोदर एला सुपर पॉवर मिळाली. एनं पण इतर कॉन्सोनंटला मदत केल्यानंतर त्यांच्या आवाजात काय बदल होता ते आपण मागच्या तासिकेत पाहिलोत. तर आज आपल्याला नंतर कोणाला सुपर पॉवर भेटते? ईला. मग ईला सुपर पॉवर मिळाल्यानंतर ई पण इतर कॉन्सोनंटला त्यांचा आवाज परिपूर्ण होण्यासाठी मदत करतो. मग त्यांना मदत केल्यानंतर त्या कॉन्सोनंटच्या आवाजात काय बदल होतो ते आज आपल्याला पाहायचे. सर्वात अगोदर कोणता कॉन्सोनंट येतो? बी येतो. कोण येतो? बी. बीचा आवाज काय होतो बाळांनो? ब. काय होतो? ब सोबत कोण आला? ई. कोण आला? आणि ईचा आवाज काय आहे? ए. आता ब ए एकत्र आले तर काय होईल? बे. काय होतं? त्यानंतर कोण येतो रे बाळांनो? सीचा आवाज क. आणि हा कोण आला? ई. ईचा आवाज ए. आता ह्या दोन्हीचा आवाज म्हणून काय होईल? के. त्यापुढे कोणता येतो? काय होतो? डी येतो. डीचा आवाज काय होतो बाळांनो? ड. ड सोबत कोणता कोण वावेल आला? ई. कोणता वावेल आला? ई. ई वावेल आल्यानंतर डीच्या आवाजात काय बदल? डे झाला. Very good. नंतर कोण येईल? एफ. कोण आला? आणि एफ सोबत कोण आला रे? कोणता वावेल आला? ई. काय झाला मग? फे. काय झाला? फे. नंतर कोण येईल? मला सांगा. जीचा आवाज? जीचा आवाज ग. ग सोबत ए आला, काय होईल मग? काय होईल? गे. यापुढील कोणता कॉन्सोनंट येतो? यापुढे काय येईल रे? जे. आय येईल का? का रे, काय येणार नाही? हा, जेचा आवाज. आता एक वावेल आला, काय झाला? यापुढे कोणता येईल कॉन्सोनंट? केचा आवाज आणि ए, काय होईल मग? यापुढे कोणता येईल रे? एल. एलचा आवाज ल, काय होईल? ल आणि ए, काय झाला? ले. आता कोणता येईल? कोणता कॉन्सोनंट येईल? एमचा आवाज म आणि ए मे. आता हा कोणता कॉन्सोनंट आहे? एनचा आवाज न आणि ए. आता इथं कोणता येईल रे? पी येईल. ओ येईल का? ओला पण काय भेटली? पीचा आवाज प आणि ए, काय झालं? हे कोणता कॉन्सोनंट आहे? हा क्यू. क्यूचा आवाज व. आता काय होईल रे इथं आवाजात? वे. काय होईल? यापुढील कोणता कॉन्सोनंट येतो? आरचा आवाज बाळांनो र आणि ए आल्यानंतर काय होईल? रे. हा कोणता कॉन्सोनंट आहे? एसचा आवाज स. आता हे दोन्ही मिळून से. बाळांनो, जे विचारले ते सांगा. तुम्ही दोन्ही एकदा सांगायला अगोदरच. नंतर कोण येतं मग? टी. टीचा आवाज ट. ट सोबत ई आला, काय? ते. नंतर कोण येईल? व्ही. यू येईल का रे? वे. यू येणार नाही, तुम्हाला माहिती आहे यू काय येत नाही. नंतर कोण येईल? आणि काय होईल आवाजात बदल सांगा. वे. काय होईल? वे. आता कोण येतं? एक्सचा आवाज स. अरे मी अगोदर ई लावलाच नाही ना एचा, आता होतो से. आता काय येईल? वायचा आवाज काय आहे? ये. वायचा आवाज य. ए आणि ए काय होईल? ए. यापुढे कोण येईल रे? सर्वात शेवटचा कॉन्सोनंट कोणता आहे? जे. झेड सोबत कोण आला? ए. ईचा आवाज ए. काय झालं? झ ए जे. आता आपण ईचा पहिला आवाज पाहिलो होता. आपण सुरुवातीला काय करतो, सगळा वावेलचा पहिला आवाज पाहू लागलो आणि हा पहिला आवाज आल्यामुळं त्यांच्या कॉन्सोनंटच्या आवाजात काय बदल झाला ते पाहिलो. आता तुम्ही काय करायचं, 4 लाईनची वही काढायची आणि हे सर्व कसं लिहिलेले तसं वाचत लिहायचं.